इथे एवढा पंधरा हजाराच्या प्लस समाज आज माझ्या चोखोबरांच्या स्वतःच घर घरदार सोडून आणि महाराजांनी सांगितलं दोनशे गावाच्या चपात्या येण्यासाठी लोक वेटिंगला त्या गावांसाठी सुद्धा तुम्ही सगळ्यांनी टाळ्या वाजवा मग या आश्रमावर ह्या पुरुषोत्तम महाराजांवर बघत महाराज काय असतं महाराष्ट्रात मानतील परिसरात सुद्धा वजन लागतं परिसरातल्या लोकांनी सुद्धा मान्यता द्यावी लागते आणि महाराजांचं भाग्य आपण सगळा परिसर आपला तालुका महाराजांना हाताच्या फोडाप्रमाणे जपतो हे त्यांचं भाग्य की अशी माणसं त्यांना मिळाली माहिती कोण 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 येतो घरा रामोच्या काचालन काय ज्याची त्याला धंदा नाही लोक लय भुगी लग्न पत्रिकेत नाव असली तरी लग्नाला जात नाहीत आणि एवढा हजारो समाज आमच्या पुरुषोत्तम महाराजांवरच संप्रदायाचं प्रेम प्रगट करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे माय बाप आणि पुरुषोत्तम महाराजांनी जर खरी कोणती संपत्ती कमविली असते तर ही माणसाची संपत्ती त्यांच्या जीवनात ही सगळ्यात मोठी संपत्ती मंदिर पाहिलं की माणूस फ्रेशच होते आणि रोज आपण गेल्या वर्षी ऐकले की सगळे महाराज मंडळी पर्वाचे कालचे आपण पाटलाने चोकोबऱ्यांचं चो मंदिर बांधलं पण एक वाक्य सांगू का असं धर्म कार्य करण्यासाठी कीर्तनाच्या मानधनातून अथक परिश्रम करून जीवाची बाजी लावून असं मंदिर बांधण्यासाठी वाघाचं काळेज लागतं ते कुणाचंही काम <laughs> नाही आणि ते महाराष्ट्रात फक्त दोघांना जमले माऊली पाठवते चार ते पाच करोड रुपया पर्यंत आतापर्यंत बजेट दिला असंच भव्य दिव्य मंदिर ज्ञानोबारे तुकोबारचे तेजे मूर्ती मंदिराच्या समोर शिवाजी महाराज संभाजी महाराज विवेकानंदांचे पुतळे हजारो झाडे पाच हजार माणसं बसून एवढा पण एवढं संस्थान तुमच्या आशीर्वादाने परिपूर्ण झाले हे तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आहे एवढ्या तरुण कालावधीमध्ये हे मंदिर बांधणारे पाटीलन पाटील पठाडी बाकीच्या ती ती एवढं सोपन आहे त्याला बाजी लावं लागते आणि हे पाटणकर बाबांच्या कृपेने झालं आणि माझं मंदिर माझे गुरुवरे माझे वडील आहेत बाहूंच्या आशीर्वाद आहेत म्हणून ते कार्य झालं माझ्या महात्म्यांचा वडिलांचा गुरुचा आशीर्वाद असावा लागतो तसे हे देव काय कुणाकडून काम करून घेतो काय जिंदगी गेली काय कायच गारवलं पत्र बदलणं हे मंदिर बांधणं हे ते सोपं आहे मांगल्य दिव्यता आणि रम्यता आणि एवढं मंदिर बांधले पण तरी सुद्धा हे सुद्धा जागा कमीच वाटते आपल्याला पाठीला हळूहळू वाढवच लागेल गेल्या वर्षीपेक्षा हे वर्षी मंडप वाढवला मंदिराचा व्याप्य वाढतच चाललेला आहे त्याच्यामुळं आपलं दीड दोन तीन आता भागणार नाही परिसरातल्या शेतकऱ्यांना धर्म कार्यासाठी आपली असणारी जमीन या देश कार्यासाठी धर्म कार्यासाठी संत सेवेसाठी ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी आश्रमासाठी द्या ही काळाची गरज आहे पैसे घ्या पण द्या तुमची फुकट आम्हाला नको आम्हीच फुकट कीर्तन करत नाही तर तुमची तरी फुकट कशाला पण हे वाढवणं ह्याचा प्रचार करणं ह्याचा त्यांचं मंदिर नाही गावात राहते त्यांचं काय येतं पाटण कर बाबा सगळं नियोजन करते माझ्या सगळं आश्रम पाहतात पण ह्याचा प्रचार करणं एकमेव मंदिर असं हे चोखो बरायचं आणि हे आपली जबाबदारी आपल्या माणसावर प्रेम कराण आपली माणसं मोठी करायची का हे काळाची गरज सगळे अस्त व्यस्त आहे सध्या तर आपला विषय चालला होता राजे कीर्तन कीर्तनात पकडाय सैन्य आलो आपला मूळ विषय चाललाय पकडा थांबा होऊन म्हणजे मावळे म्हणले राजे मनपाच्या कडेला बघितलं का म्हणे आधीच पण राजे रडणाऱ्या पैकी नव्हते ते लढणाऱ्या पैकी होते मायबाप ते म्हणले घाबरू नका जिजाऊमा त्याच्या तालिमेत तयार झालेले माणसं कुठे घाबरत असतात काय राजे कसे कळलेत

काळी वाजा ताली आनंदाने नांदत होती नांदत पूर्ण समाज होता जांता राजा पूर्ण समाज मानत होत काही ताली ताली सर्व जाती धर्म केला जावा

अशा वजनदार राष्ट्रातले आपण शून्यातनं स्वराज्य निर्माण केलं तलवारीचं नाव भवानी आणि जिनं तलवार दिली ती सुद्धा साक्षात तुळजा भवानी कशी होती तलवार तलवा सम के शिव बाची तलवा शिवबाची तलवा सम के शिवबाची तलवा शिवची तलवा ताली वा शिवबाची तलवार शिवाची तलवार पडले भवानी जेव्हा मेळाच्या बाहेरी रनात फिरली ना कधी ती मागारी नर्मल रक्षणासाठी सदा सज्ज जा भवानी जुलुम करत्याच्या त्याच्या रक्ताने ती नाही तळप त्या पिथली उघडण्या स्वातंत्र्याचे द्वार घडण्या स्वातंत्र्याचे द्वार महाराष्ट्रावर प्रेम प्रेमा समजे शिवाची तलवार शिवमाची तलवार अशी तलवार होती